द्राक्षेच्या प्लॉटमध्ये टोमॅटोची शेती, 1 एकराचा प्लॉट आणि 5000 रोपांची लागवड. प्रत्येक झाडाला बुडापासून सेटिंग. तुम्ही बघताय इथं खाली तयार झालेला माल आहे, इथं नवा माल आहे, इथं नवी सेटिंग आहे आणि इथं फुलकळी आली. सातवा तोडा, आतापर्यंत 5 ते 6 टनाचा माल आणि प्रत्येक झाड हे 5 ते 6 किलो. 6 जूनचा प्लॉट आहे, म्हणजे पूर्ण प्लॉट हा पावसामधला आहे. पण तुम्ही मालाची शायनिंग बघताय, लस्टर बघताय. तुम्ही जर बघितलं, ह्याची चकाकी बघितली, चमक बघितली तर मार्केटमधला टॉपचा माल आहे. खाली टोमॅटोचा माल आहे पण वर द्राक्षीचं कसलंही नुकसान नाही. आजचा रेट किती आहे?
32 रुपये.
आतापर्यंत कितीने गेलाय?
40 रुपये.
अजून किती तोडे होतील?
5 तोडे होतील.
एकूण किती माल निघेल?
20 टन.
20 टनाचं किती पैसे होतील?
साधारण 30 रुपयांनी गेलं तर 6 लाख रुपये होतील.
खर्च किती झालाय?
40,000 रुपये.
म्हणजे निव्वळ नफा किती मिळेल?
5,60,000 रुपये.
फवारण्याचा खर्च कमी कसा काय झाला?
फवारणीचा दोन्हीचा एकच आला.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पुन्हा एकदा शेती संदर्भातल्या एका वेगळ्या विषयावर बोलण्यासाठी मी आता पंढरपूरपासून अगदी जवळ असलेल्या गादेगाव या गावातील सतीश बागल या आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उभा आहे. या शेतकऱ्यानं द्राक्षेच्या प्लॉटमध्ये टोमॅटोची शेती घेतली आहे आणि तो म्हणजे फक्त प्रयोग नव्हे तर त्या प्रयोगातून ते आता चांगल्या पद्धतीचा पैसा देखील कमवत आहेत. पाठीमागे तुम्ही बघताय महिला तोडणी करतायत. आजचा तोडा हा 1.5 टनाचा निघतोय. सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य म्हणजे हे आंतरपीक असून आणि आमच्याकडे जवळपास किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 14 मे पासून पावसाला सुरुवात झाली. हा प्लॉट जवळपास 6 जूनचा आहे, म्हणजे पूर्ण पावसातला प्लॉट आहे. आता सुद्धा खाली अजून चिखल आहे, बऱ्याच ठिकाणी पाणी आहे बऱ्याच सऱ्यांमध्ये. असं असताना देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं सेटिंग आहे. सातवा तोडा आहे, सातव्या तोड्याला 1.5 टनाचा माल निघतो, एकूण 20 टन माल निघेल असं शेतकरी सांगतायत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मालाचं वजन अतिशय चांगलं आहे. अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे भर पावसाळ्यातला प्लॉट असून कुठेही त्या ठिकाणी डाग हा मालावर नाही, फक्त हातातल्याच टोमॅटोला नाही तर व्हिज्युअलमध्ये तुम्ही बघू शकता की झाडावरच्या मालाला देखील कुठेही डाग मोठ्या प्रमाणामध्ये नाहीत. याचा अर्थ शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे द्राक्षेमध्ये अशा पद्धतीचं आंतरपीक, कारण द्राक्षेला वरनं सावली आहे आणि त्या सावलीमध्ये हे टोमॅटोचं पीक नेमकं कसं आलं. फवारणीचा खर्च शेतकरी सांगतो अतिशय कमी झाला. मला वाटलेला आंतरपीक आहे म्हणल्यावर थोडंसं जास्त खर्च झाला असेल, परंतु द्राक्षाची आणि याची औषधं ही 50% ही सारखी कॉमन औषधं वापरून यांनी उत्पादन घेतलंय. ही गंमत आहे, हा फायदा आहे. द्राक्षाच्या शेतकऱ्यांसाठीचा हा नवीन प्रयोग आहे किंवा टोमॅटो उत्पादक देखील त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये आंतरपीक म्हणून कशा पद्धतीने नियोजन करू शकतील यासाठीचा आजचा विषय महत्वाचा असणार आहे. हा महाराष्ट्र माझा, हा आपला नवा Maharashtra Maza news channel आहे. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काय शिकायला मिळणार आहे. फक्त शेती संदर्भातले व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही अजून देखील महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. हा महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल हा आपला नवा न्यूज चॅनल आहे. आम्ही युट्यूबला आहोत, फेसबुकला आहोत, इन्स्टाला आहोत, तिन्ही ठिकाणी आम्हाला आवर्जून फॉलो करा, कारण आमचा विषय तुमच्या फायद्याचा आहे. नमस्कार बागल साहेब.
नमस्कार.
खरं तर मला भारी काय वाटतंय की एकतर हा माणूस आता कपडे बदलून आलाय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मगाशी यांची तोडणी आतमध्ये चालू होती. आंतरपीक आहे आणि मी तर पहिल्यांदा हा प्रयोग बघितलाय द्राक्षेमध्ये अशा पद्धतीने टोमॅटोची लागवड.
हो.
एक तर द्राक्षे अवघड पीक आहे, टोमॅटो पण अवघड पीक आहे. आपल्याकडे असं म्हणलं जातं की द्राक्षेला पण एक जातीवंत शेतकरी लागतो आणि टोमॅटोला सुद्धा जातीवंतच लागतो, कारण ही किचकट पीक आहे ती.
बरोबर. बरोबर.
असं असताना देखील दोन्ही गोष्टी सतत यशस्वी करत तुम्ही ह्या वर्षी चाललाय. टोमॅटो द्राक्षेमध्ये लावण्याचा निर्णय का घेतला?
द्राक्षेमध्ये टमाट लावण्याचं म्हणजे मी तणनाशक मारू म्हणतो खाली राऊंड अप मारू तण झालं.
बर. हा.
मला देशमुख साहेबांनी काय सांगितलं, एक दोन स्टॉप होत तर तुम्ही काय तणनाशक मारू नका, खुरपून घ्या.
बर. हम्म.
तुम्ही मला साहेब खुरपायला खर्च जास्त होतोय.
हम्म.
मला म्हणले काय तर लावा त्यात.
हम्म.
मग आमच्या दोघांचा विचार झाला की टमाटो लाव.
बर.
आमच्या तिथं काय झालंय, भावाची एक नर्सरी आहे बळीराज म्हणून गादीगावमध्ये.
हम्म हम्म. बर. हम्म.
ते भावाला म्हणलं काय करू, ते भावा म्हणलं हाय माझ्यापाशी रोपं घेऊन जा.
बर.
ते सहजासहजी आमचं हे घडत गेलं, ते लावलं.
हा.
6 म्हणजे 5 तारखेची लागण आहे, 6व्या महिन्यातली 5 तारखेची.
बर बर.
आज 2.5 महिने होत आलं, आता 7वा तोडा आहे आणि चांगल्या पद्धतीने माल निघतोय आणि चांगल्या क्वालिटी निघतोय बी माझा माल.
हा हा हा. बर. बर. आता रेटमध्ये सापडलाय तुम्ही.
हा, आता रेटमध्ये मी पहिल्या सुरुवातीला 42 गावला, तिथून थोडा कमी आला, 40 न 2 तोड गावलं, 36 न 2 तोड गावलं, कालचा 32 न ऐकलाय, आजचा आता चालू आहे.
बर. बर. हम्म. हम्म. बर. आता आज जवळपास किती माल निघाला ह्याच्यामध्ये?
आज 1-1.5 टन माल निघतोय.
बर. मालाकडे बघून कसं वाटतंय मार्केटमध्ये गेले व्यापारी काय म्हणते? कारण मी बघतोय.
मालाला बघून लगेच माल घेते ती व्यापारी, काहीच अडचण येत नाही माझी.
बर.
1 रुपया 2 रुपये जास्त देते मार्केट पुष्टी मला.
बर. आता हे 5000 रोपं लागले, किती अंतरावर लावले हे रोपांचं?
हे 2 झाडाच्या मध्ये मी 3 लावली, 2 द्राक्षीच्या रोपाच्या मध्ये 3 रोप लावली.
बरं. मग बरं, मग दोन द्राक्षाच्या रोपांचं अंतर किती आहे?
4 फूट आहे,
4 फुटात तुम्ही पुन्हा मध्ये किती रोपं लावलेत?
3 लावले,
हा, म्हणजे 4 फूट द्राक्षाच्या मध्ये 3 रोपं लावलेत आणि असं 9 फूट आहे.
असं 9 फूट आहे, 9 फूट आहे.
एकूण ट्रॅक्टर चालतंय.
ट्रॅक्टर चालतो फवारायला.
ह्याच्या फवारण्या ट्रॅक्टरने झाले त्या का?
हा ट्रॅक्टर पूर्ण ट्रॅक्टर हातात नाही.
बर बर. आता मला सांगा, हे लावल्यापासून आपल्याकडे पाऊस चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये, अडचण आली नाही का लावताना?
हो, काहीच नाही अडचण आली.
हा.
पाऊस आहे, साहेब आहेत देशमुख साहेब, ते येतात जागे वेळोवेळ मला देतात.
हा.
मी काय लय लिहिता वाचता नाही माणूस, पण ते त्यांनी सांगितले मी आता पत्र करत आलो.
हम्म. बर. बर बर.
आणि उत्पन्न आता चांगलं माझं आता जवळजवळ 1 लाख रुपये झालेत आता, लाख 1.25 लाख रुपये.
बर बर. बर.
आज भरपूर तोडा आहे आजचा.
हा, आजचा थोडा अजून आज 1.5 टनाचा माल आहे.
आज 1.5 टनाचा माल आहे.
ओके. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे द्राक्षाची औषधं आणि टोमॅटोची औषधं ही एकमेकावर जात नव्हती का? फवारण्या होत नव्हती?
नाही, औषध साहेब मला दोन्ही एक देतो, दोन्हीला एक चालणार.
हा
म्हणजे द्राक्षीला बी चालावं, फक्त ट्रॅक्टर काय होतं तो वरचं जे फवार होतो त्यातलं एक नवजल मी खाली घेतला आणि खालचं फवारत गेलो, ते वरचं बी झालं आणि हे बी झालं माझं.
हा हा. बर. आता औषधाची थोडीशी टेक्निकल माहिती किंवा लागवडीची माहिती तुम्ही सांगणार का देशमुख साहेबाला विचारू?
नाही साहेबांना विचारा, औषधाची माहिती जास्त साहेबांकडे आहे, माझ्याकडे शेतीतली माहिती विचारा मी सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे.
देशमुख साहेब सांगतात.
खरं तर देशमुख साहेब सोबत आहेत.
त्यांना बोलवतो व्हिडिओमध्ये, कारण टेक्निकली माहिती त्यांच्याकडून घ्यायची आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची माहिती दिली आहे. साधारण देशमुख साहेबांना बोला. साहेब या. खरं तर देशमुख साहेबांना ज्यांचं मार्गदर्शन आहे ते सुनील देशमुख साहेब आहेत. यांच्याकडं याच्या अगोदर ह्यांची केळीची बाग होती, द्राक्ष पण त्यांच्याकडे आहे आणि द्राक्षेमधलं आंतरपीक म्हणून टोमॅटोची शेती देखील हेच बघतात, ह्यांच्याच नियोजनाखाली चालली आहे. खरं तर शेतकऱ्यांनी लागवडीचं अंतर वगैरे रोपं सगळं नियोजन सांगितलं, कसं कसं ठरलं. मला आता टेक्निकली माहिती पाहिजे, कारण असे व्हिडिओ बघून आमच्या शेतकऱ्यांना माहिती पाहिजे असते सगळ्यात महत्वाची जास्त, कारण त्यांना जर असा प्रयोग करायचा त्यांनी ठरवलं तर ते कसा करतील, म्हणून मला टेक्निकल माहिती पाहिजे. मुळात ते म्हणतायत की मी फक्त द्राक्षेसाठी जो स्प्रे होता त्याचा एक नवजल खाली केलाय, हे शक्य आहे का असं?
बरोबर. हो, शक्य आहे, शक्य.
कसं?
कसं आहे, या द्राक्षाला आता थ्रिप्स आहे, डावणे आहे, भुरे आहे, मिलीबग आहे, हे सगळे रोग आहेत काय ते टोमॅटोला पण आहेत काय.
हम्म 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 हम्म
तर सुरुवातीला आमची द्राक्ष म्हणजे मे महिन्यात छाटलेली द्राक्ष आहे, 25 मेचा छाटणीचा प्लॉट आहे आणि टोमॅटोची लागवड आहे 6 जूनची.
हम्म बर बर बर
काय 6 जूनला लागवड झाल्यानंतर सुरुवात टोमॅटो द्राक्ष फुटायला चालू झाली.
हं
फुटायला झाले तर सुरुवातीच्या काळात उडद्याचा त्रास होतो, थ्रिप्सचा अटॅक होता. आम्ही टोमॅटो खाली लागवड झाली जी वर स्प्रे घेत होतो तेच खाली स्प्रे घेतले साधे साधे औषधाचे.
हम्म हम्म हा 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 बर बर.
असे
हे स्प्रेचं झालं, आळवण्या
आळवण्या काय केलं आता, हा आता कसा विषय होता, सुरुवातीला टोमॅटो लागवड झाल्यानंतर काय तर आम्ही आळवण्या घेतल्या, पाठी पंपावरून आळवणी करून घेतली.
किंवा बुडातलं लिक्विड. हम्म
आता ड्रीप होती यांची, ती वरच्या ड्रीपनं जर औषध सोडलं तर खाली झाडावर पडल्यानंतर झाडावर पानं करपत होती टोमॅटोची काय, म्हणून आम्ही खालून ही वरची बंद केली लॅटरल आणि खालून लॅटरल चालू केली.
हम्म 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 हम्म
शेतकऱ्यांना आपल्याला फक्त एक एक्स्ट्रा खर्च करावा लागेल, लॅटरल तेवढे खाली टाकावं लागेल तुम्हाला.
हम्म हम्म
तर पॅप्सी लाईन टाकली आणि त्याच्या वाटत आपण ड्रीपचं पाणी सोडायला चालू केलं.
बर.
सुरुवातीला एक 3 आळवण्या घेतल्या आपण व्यवस्थित,
हम्म हम्म बर, ह्याच्या आळवण्या द्राक्षाला काही नुकसान करत नव्हते?
काय अडचण नाही, काय अडचण नाही द्राक्षाला, काय अडचण नाही.
हा, कसं?
तर काय सुरुवातीला द्राक्षासाठी पांढरे मुळीची गरज राहते काय, आणि टोमॅटोला पण पांढरे मुळी गरज राहते.
हम्म हम्म हम्म
तर सुरुवातीला आम्ही ह्युमिक असेल, मायक्रोरायझा असेल काय, किंवा 12 61, द्राक्षाच्या वाढीसाठी 12 61ची गरज राहते.
हम्म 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 हम्म
तसंच टोमॅटोला फुटवा निघायसाठी किंवा मुळे डेव्हलप व्हायसाठी 12 61ची गरज राहते. तर द्राक्षाला पण फुटवा निघायला, वर काडीची वाढ व्हायला 12 61ची गरज.
बर
उलट ह्याच्यामधून दिल्यामुळं, आळवणीतून दिल्यामुळं उलट द्राक्षाला पण चांगल्या पद्धतीने फायदा झाला.
बर. आता हे मला सांगा, द्राक्षेचं पाणी नियोजन वेगळा भाग आहे आणि टोमॅटोचा वेगळा भाग आहे, तर हे कसं साधलं दोन्ही मिळून?
पाण्याचा जर विषय झाला तर पाणी नियोजन आपल्या हातात राहिलं नव्हतं, कारण पाऊस होता. आज 14 मे पासून जे पाऊस आहे ते आज तारखेपर्यंत पाऊस चालूच आहे, बंद नाही पाऊस. काय मध्ये तर 4 दिवस सलग पाऊस होता, दिवस रात्र ऊन नव्हतं अजिबात काय.
बरोबर. हम्म हम्म
तर पाण्याचं नियोजन आम्ही काय केलं, थोडंसं पाठी पंपाने ह्याला आळवणी करत असताना एक अर्धा तास ड्रिपनं पाणी सोडायचं आणि औषध सोडायचं, तेवढं सिस्टीम केली.
हम्म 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 बर.
काय अडचण नाही.
आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय की हे एकमेकावचे रोग एकमेकावर जात नाहीत ना, का येऊच दिले नाहीत कुठले?
नाही नाही, येऊ दिलं नाहीत.
हां हां
पहिली गोष्ट म्हणजे द्राक्षासाठी आता ह्या वातावरणात कवदा स्टेजला करप्याचा अटॅक जास्त राहतो, अर्ली ब्लाईट असेल, लेट ब्लाईट असेल, तसंच टोमॅटोला पण राहतो.
हम्म बर. हम्म हं, हं.
तर आम्ही काय केलं, आपल्या मार्केटमधले जे नामवंत कंपन्यांची औषधं आहेत काय, जसं की इंजिन ऑर्गॅनिक्स कंपनीचं इंटाप्रो नावाने औषध आहे काय, ते इंटाप्रो जर आम्ही खालून दिलं काय, इंटाप्रो असेल, ओमायसिन असेल काय, तर ते खाली आम्ही ड्रिपनं सोडलं.
हं. हं. हं.
ड्रिपनं सोडल्यामुळं काडीतला पण करपा कंट्रोलमध्ये आला आणि टोमॅटोचा बी करपा कंट्रोलमध्ये आला.
हं. बर.
जर पाऊस होता, स्प्रे करता येत नव्हता, तर आम्हाला त्या औषधांचा फायदा झाला चांगला. कारण इंटाप्रो सारखं औषध असेल, सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट दोन्हीमध्ये काम करतं ते.
हं. बर बर.
तर खालून सोडलं तर शेंड्यापर्यंत काम करतं, मुळा वाटं सोडलं तर शेंड्यापर्यंत जातं, वरून स्प्रे केला तर खालीपर्यंत मुळापर्यंत काम करतं ते.
बरोबर. हं, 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 हं.
त्याचा फायदा एकदम चांगला झाला. आता जर विचार केला ह्याच्याबरोबरचे जे प्लॉट आहेत ते ओपनमध्ये असणारे प्लॉट, ते प्लॉट पूर्ण बसलेत, सेटिंग नाही, माल नाही किंवा पूर्ण असं पिवळ्या पडल्या त्या, त्यांच्या प्लॉटमध्ये पाणी पण साठते.
हं, हं. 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 हं, हं.
आणि सगळ्यात महत्वाचा आम्हाला एक मोठा फायदा झाला की बेड आहेत द्राक्षाचे, द्राक्षाचे बेड आहेत.
हां, हां, हां. हं.
द्राक्ष बेड असताना आम्ही उन्हाळ्यामध्ये काय केलं सुरुवातीला, माझं जर त्या वर्षी शेतकऱ्यांना सांगणं असतं की बाबा बेड फोडून घ्या, वर्षातनं एकदाच मेहनत करायची, बेड भुसभुशीत करून घ्यायचा.
हं. हं, हं.
बेड भुसभुशीत झाला की पांढरी मुळी चांगली चालते, वापसा कंडिशन चांगली येतं, पाण्याचा निचरा होतो चांगल्या पद्धतीनं.
बरं. बरं. बरोबर.
आणि ते केल्यामुळं आता शेतकरी शेणखत टाकला असेल, बेसल डोस टाकला होता अगोदरच आम्ही काय, जवळजवळ बाग छाटल्यानंतर एक महिन्यानंतर आम्ही टोमॅटो लागवड करायचा निर्णय घेतला आणि तो सक्सेस झाला.
हं, हं. बर. बर. आता दुसरी गोष्ट आहे, जर तुम्ही असं म्हणा आपल्याकडे 14 मे पासून पाऊस आहे, हे जी 5-6 मेची 6 जूनची लागवड आहे याची जवळ, ह्याला जर ऊन असतं तर काय झालं असतं प्लॉटचं?
लागवड आहे. जर ऊन असतं तर अजून हे तुम्ही आता बघतायच, ऊन नसताना किंवा पूर्ण ढगाळ वातावरण असताना असा प्लॉट आहे.
हं. हं.
जर ऊन असतं काय तर झाडाची अन्न प्रक्रिया अजून चांगल्या पद्धतीने वाढली असती, काळोखी वगैरे अजून चांगल्या पद्धतीने राहिली असती. आणि चित्र आता 20 टन शेतकरी माल सांगतात, पण 5-10 टन अजून एक्स्ट्रा सुद्धा माल निघू शकला असता.
हं. हं. आता ह्याच्यामध्ये खाली जवळपास 6-7 तोडे, इथे जरा कॅमेरामॅन दाखवा, तोडे झालेत हा, खालून हे तोडे होत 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 आला हा माल आहे.
हा हे तोडे होत आले,
आता गमत बघा, हे असं चालू आहे, खालनं तोडे झालेत, इथं माल लाल व्हायला, इथं थोडा कच्चा आहे, इथं अजून कच्चा आहे, हे इथं सेटिंग चालू आहे.
बरोबर. इथं वर सेटिंग चालू आहे.
म्हणजे हे जे खालून माल तोडणी होत असताना शेंडा चालत राहिला पाहिजे, फुलकळ्या निघत राहिल्या पाहिजेत आणि वर नवं सेटिंग होत राहिलं पाहिजे, यासाठीचं नियोजन कसं आहे त्याच्यात?
तर ह्यासाठी जर नियोजन जर सांगायचं झालं, स्प्रेतलं सगळं हे आता आपण काय केलं, द्राक्षासाठी गर्भधारणा महत्वाची आहे.
हं. होय.
ह्या वातावरणामध्ये गर्भधारणा होत नाही किंवा बरेच शेतकरी म्हणतात की असं तसं, तर आपण हे गर्भधारणा करत असताना वर जे 6 बी राशीलचं स्प्रे घेत असतो आपण काय, ते स्प्रे आम्ही खाली पण घेतले.
हं. हं, हं, हं.
द्राक्षाला जवळ 6 स्प्रे झाले 6 बी राशीलचे काय, तो स्प्रे आम्ही खाली पण घेतला.
हं.
तो स्प्रे खाली राहिल्यामुळं सायटोकायनिन लेवल झाडाची वाढली काय, सायटोकायनिन लेवल वाढल्यामुळं नवीन फुलकळी सेटिंग चालू झाली बऱ्यापैकी, तर फायदा झाला आम्हाला.
हं, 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 हं. हं. ते राहिलं. अजून एक गोष्ट लक्षात येते, आपल्या हातातला माल असू द्या किंवा व्हिज्युअलमध्ये बघा तुम्ही, झाडावरचा कुठला बी माल असू, सदा आता आम्ही इथं उभं राहिलोय ते साधं दाखवतो, इथं बघा कॅमेरामॅन दाखवा, हे इथला तुम्ही माल बघा, बरं हे राहू द्या, ह्या साईडचा तुम्ही माल बघा, मी जिथं उभा आहे तिथला कुठलाही किंवा अख्ख्या बागातला तुम्हाला व्हिज्युअलमध्ये माल दिसेल. या मालावर कुठेही चट्टे नाहीत, डाग नाही किंवा रोगाचा अटॅक दिसत नाही, पानावरही नाही आणि फळावरही नाही. तर हे पानं कशी वाचवली आणि फळं कशी वाचवली?
पानावर अटॅक नसण्यापाठीमागचं कारण स्प्रेचं नियोजन.
हां.
जी काही द्राक्षाला काय आता एखादा स्प्रे महाग पडत असेल काय तर आम्ही फक्त टोमॅटोसाठी स्प्रे, द्राक्षाचं काय स्प्रेवर वेगळं घेतलं, त्याचा स्प्रे जर पानावरती गेला टोमॅटो तरी काही प्रॉब्लेम नव्हता.
हां. हां.
पण द्राक्ष टोमॅटोला पण चांगला स्प्रे घेतला आम्ही.
हं.
हे आपलं कर्जेट असेल, कोसायड असेल, हे असं स्प्रे घेतल्यामुळे सारखं वेगवेगळ्या वेळेला वातावरण बघून छापील शेड्यूलवर न जाता शेतकऱ्याला प्रत्येक 6 दिवसाला येऊन मार्गदर्शन करत राहिलो.
हं.
काय प्रत्यक्ष स्टेज काय आपल्याला ह्या वातावरणात कुठलं औषध सूट होईल त्या पद्धतीने दिलं.
हं, हं, हं. हं, हं. हं.
सगळं रासायनिकवर भर न देता म्हणजे जैविकमध्ये पण औषध मारले.
हं.
आता ट्रायको असेल, सुडो असेल, बॅसिलस असेल, काय खालून नेमॅटोड आहे, नेमॅटोडसाठी पण औषधं सोडलेली आहे टोमॅटोसाठी.
हं. हं. हं, हं. ते माझा प्रश्न.
खाली सगळ्यात जास्त म्हणजे आपण मुळीवर काम केलं, मुळीवर काम केल्यामुळं काय वरही चांगलं आहे.
हं, हं. ठीक आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे द्राक्षे असो नाहीतर टोमॅटो असो किंवा कुठलंही पीक असो, मुळी हा प्रत्येक पिकाचा आत्मा आहे.
आत्मा
कारण ती जशी खाली चालत राहील जमिनीमध्ये तसं झाड वर चालत पण राहत नाही, उत्पादन पण येते. तर ती मुळी टिकली पाहिजे आणि दोन्हीकडच्या मुळ्यांवर कुठे निमॅटोडचा अटॅक नाही झाला पाहिजे. याच्यासाठी काय केलंय? आणि मला वाटतं मध्ये झेंडू पण त्याचं काय प्रयोजन दिसतं, झेंडूची पण झाड लावली, तर हे एकूण काय आहे नेमकं?
झेंडू लावला, झेंडू. आता मुळे चालू राहिली पाहिजे. आता एक तर काय परिस्थिती अशी होती की पाऊस भरपूर होता, पाऊस भरपूर असल्यामुळे मुळे चालणं कठीण होतं, कारण ऑक्सिजन लेवल जर झाड चांगले असेल जमिनीमध्ये तर मुळे चांगल्या पद्धतीने चालते.
हं. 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 हं, हं.
पण मुळे जर नाही चालली तर झाड वर वीक होत जातं. आपण खाली किती जरी टाकलं दिलं तर ते आपटेक होणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर त्या सगळ्यासाठी आम्हाला महत्त्वाचं म्हणजे मायक्रोरायझा वापरला.
हं.
जमिनीत सेंद्रिय कर्ब चांगला होता, कारण शेणखत शेतकऱ्याचं भरपूर टाकलेला आहे.
हं.
आणि बेसल डोसमध्ये इंजिन ऑर्गॅनिक्स या कंपनीची नॅनोझूम एक्सट्रूड नावाने एक घागर येते, काय त्या घागरीचा आम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने फायदा झाला.
हं, हं.
कारण का त्याच्यामध्ये सिलिकॉन प्लस सीविड आहे काय आणि चांगल्या प्रतीचं आहे, काय त्याचा फायदा आम्हाला चांगला झाला मुळीसाठी.
हं. हं, हं.
काय झाडाची ग्रोथ चांगली झाली, सुरुवातीच्या स्टेजला फुटवा निघाला, वर बागेला पण चांगला झाला, मुळे चांगली चालू झाली.
हं, हं, हं.
आता झेंडू एक लावलेला तुम्ही म्हणताय काय, झेंडू लावला म्हणजे काय, झेंडूमुळं निमेटोडचा प्रॉब्लेम कमी झाला आणि प्लस मधमाशीचं झेंडूला जास्त राहतं, मधमाशीमुळं प्लॉट सेटिंगला परागीभवनासाठी फायदा झाला चांगला.
हं. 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 हं, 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 हं.
झेंडू आपण एक प्रत्येक एक अँगल आड एक अँगल आड असा झेंडू लावत गेलो.
हं.
आता ह्या अँगलला लावला तर पुढच्या अँगलला, त्या पुढच्या अँगलला लावलेला आहे.
बरोबर.
असं
बरं, आता हे मालाला वजन पण दिसतंय. अशा मला वाटलं ना आंतरपीक म्हणजे जरा माल असाच असेल, मालाचं वजन भरपूर भरते, त्यामुळे साहजिक शेतकऱ्याला अवरेज पडणार. तर वजनासाठी काय करताय मालाच्या?
वजनासाठी जर बोलायचं झालं तर आपण खाली जमिनीतला जे सडलेला पोटॅशियम फॉस्फरस लेवल आहे काय, ते जे आपण फॉस्फरस बॅक्टेरिया असतील काय, पोटॅशियम बॅक्टेरिया असेल, ते बॅक्टेरियाचा उपयोग जास्त केलेला आहे.
हां. हं.
ते जमिनीतलं सोडलेलं जे अन्नद्रव्य आहे ते अपटेक होण्यासाठी मदत झालेली आहे त्यामुळे काय. आणि फॉस्फरस लेवल पोटॅश लेवल झाडाची वाढल्यामुळे की मालाला शायनिंग चांगली आहे, चकाकी चांगली आलेली आहे आणि वजन पण मिळत आहे.
हं, हं. हं. हं.
असं
तिरंग्याचा फार कमी इम्पॅक्ट आहे. मी बऱ्याच प्लॉटमध्ये बघतो टोमॅटो तिरंगा असला की तर घेत नाहीत किंवा कमी रेटनं किंवा रेट पाडून घेतात.
हां
तर इथं तिरंगा फार दिसत नाही, त्यासाठी काय केलंय किंवा ते कशामुळे येतो तिरंगा?
आता तुम्ही तिरंगासाठी एक चांगला प्रश्न विचारला बरं का तुम्ही. काय तिरंग्यासाठी आम्ही सुरुवातीपासूनच फुलकिडीवर थ्रिप्सवरती नियोजन ठेवलं आणि थ्रिप्स कुठे येऊ दिलं नाही प्लॉटमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
थ्रिप्स न आल्यामुळं तिरंग्याचा आम्हाला अटॅक थोडा कमी झाला.
हम्म.
प्लस अन्नद्रव्य व्यवस्थापन सुरुवातीपासून जी काही झिंक सल्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, फेरस सल्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल काय किंवा 1261 असेल, म्हणजे जी खत नियोजन आहे, जी मायक्रोन्युट्रंट आहेत काय ते वेळच्या वेळेला देत गेलो, त्याचा पूर्तता भरपूर केली.
हम्म. हम्म.
सिलिकॉन असेल काय त्याच्यामुळं तिरंग्याला कुठंही धोका नाही आला, बळी पडला.
हम्म. हम्म. बळा पडला नाही. आता पाऊस आहे, पण पावसात सुद्धा मला खाली काय फार करप्याचा अटॅक दिसत नाही, तर तो खालचा करपा कशा पद्धतीने रोखलाय नेमका काय, किंवा थ्रिप्स पण फार कुठं काय कसं काहीच दिसत नाही मला.
आता नाही, आता खालचा करपा जर विचार केला तर ती मागाशी तुम्हाला मी सांगितलेलं इंटाप्रो काय ते लिक्विडमधलं फॉर्म्युलेशन आहे.
हम्म. हम्म.
जे ड्रीप न दिल्यामुळं फायदा काय झाला तर जमिनीचं मुळी पण चांगली झाली काय, आणि मुळीतनं जर शेंड्यापर्यंत हे झालं. वर जर ढगाळ वातावरण असेल, वातावरण खराब होतं नाही असं नाही काय, वर स्प्रे मारता येत नव्हते किंवा मारल्यानंतर लगेच पाऊस असायचा चालू, तर आम्ही होता येईल तेवढं जमिनीवर काम करायचा प्रयत्न केला.
हम्म. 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 हम्म.
ते औषध इंटाप्रो ओमायसिन जे दिल्यामुळं काय आमचं खालीपासून ते वरपर्यंत काम चालू राहिलं. जरी स्प्रे मारला तर काय होतं, स्प्रे धुवून जाते काय, पण ड्रिपनं ड्रेंचिंग केल्यामुळं किंवा ड्रिपनं सोडल्यामुळं औषधं काय त्याच्यामुळं कुठेही करपा दिसत नाही काय.
हम्म. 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 हम्म.
त्याचा फायदा सांगतो, झाडाला काळोखी येते चांगल्या पद्धतीने काय, त्यामुळे चांगला फायदा झाला.
बर. तर मग शेतकऱ्यांना विचारलं तर 20 टनापर्यंत माल जायला म्हणते ती, वजन आहे मालाला म्हणतायत, आणि छुपा माल आहे आणि माल अजून नवीन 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 चालू आहे. एक झाड 4 किलो तुटेल असं शेतकऱ्याचा अंदाज आहे, तुटेल असं वाटतं की आता हे साधं झाड बघा, इथं आमच्या कॅमेरामध्ये दाखवा, राहू द्या सगळे झाड, हे झाड बघून मला सांगा की हे 4 किलो तुटेल का झाड?
हो तुटेल, कारण काय तुटण्या पाठीमागचं कारण आहे, आता पाठीमागं खालचं सेटिंग तोडलेलं आहे काय, नवीन सेटिंग पण आहे, नवीन माल आहे म्हणजे थोडा चालू आहे, प्लस पुढं नवीन सेटिंग आहे.
हम्म. हम्म.
शेंडा झाडाचा चालू आहे, झाड अजून कुठेही पद्धतीने थांबलेलं नाही काय.
हम्म.
ही सेटिंग आपलं बघू शकता, नवीन सेटिंग चालू आहे काय, ही सेटिंग चालू आहे आपलं, त्यामुळं खालून माल थोडा चालू आहे, वर माल सेटिंग चालू आहे, त्यामुळं तो आरामात होऊ शकतं, तेवढं 20 टन माल निघू शकतो.
हम्म. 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 हम्म.
कारण 5000 झाड आहेत, 4 किलो जर एक झाड पकडलं तर 20 टन माल आरामात निघू शकतो, काय अडचण नाही.
हम्म. बर. आता ह्याच्यामध्ये हे द्राक्षातलं आंतरपीक आहे, द्राक्ष हे महत्वाचं पीक आहे आपलं, कारण आंतरपीक टोमॅटो आहे, मुख्य पीक द्राक्ष आहे.
बरोबर. द्राक्ष
आता द्राक्षेचं तुम्हाला माहित आहे बघितलं तर, कारण 30 दिवसापर्यंत पहिलं पाणी लागतंय द्राक्षेला, पण 30 दिवसानंतरचा जो पुढचा भाग आहे 90 दिवसापर्यंत तो काडी परिपक्वतेचा भाग असतो आणि तिथपर्यंत पाणी कमी लागतंय. आणि नेमकं त्या काळात टोमॅटो येते आणि ज्यावेळेला टोमॅटोच्या सेटिंग होऊन हार्वेस्टिंग टोमॅटो नाही जास्त, तेव्हा टोमॅटोला जास्त पाणी लागतंय. म्हणजे उलटा गेम कसा आहे बघा, द्राक्षेला 30 दिवसानंतर पाणी कमी लागतंय आणि टोमॅटोला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची गरज आहे. अशा वेळेला हे टोमॅटोला पाणी जास्त देण्याच्या नादात द्राक्षीचं नुकसान होत नाही का, किंवा द्राक्षीला कमी पाणी दिलेलं टोमॅटो नुकसान होत नाही, हे कसं बॅलन्स केलं?
याला एक तुम्ही एक प्रश्न एकदम चांगला विचारला बरं का, कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडणारा हा प्रश्न आहे काय.
हम्म,
आता टोमॅटो सुरुवातीच्या काळात टोमॅटोला पाणी, द्राक्षाला पाणी कमी लागतं, जास्त लागतं, आणि नंतर पुन्हा 30 दिवसानंतर जे 90 दिवसापर्यंत द्राक्षाला पाणी एकदम कमी लागतं, तर आपला टोमॅटो प्लॉट बरोबर त्या 30 दिवसानंतर आलेला आहे.
हम्म,
काय आता टोमॅटोच्या वाढीसाठी पाणी जास्त लागतं, जे पावसाचं अतिरिक्त झालेलं पाणी असेल काय, ते टोमॅटो या झाडाने ओढलं आणि द्राक्षाला कुठेही त्याचा साईड इफेक्ट जाणवलेला नाही. आता तुम्ही काडी बघू शकता, द्राक्षाची काडी एकदम चांगल्या पद्धतीने पिकत आलेली आहे काय, आणि पानं चांगले आहेत, एकदम हेल्दी पानं आहेत, काय कुठल्याही प्रकारचा रोग नाही किंवा काय अडचण नाही. काय त्यात शेतकऱ्याचं पण कष्ट आहे भरपूर. नाही.
म्हणजे टोमॅटोनं जास्त झालेलं पाणी वडलंय.
हा, द्राक्षाला जे जास्त होणारं पाणी होतं पावसाचं वगैरे ते टोमॅटोनं ओढलं.
हा, परिपक्व हा. हा. हा हा
टोमॅटोनं पाणी जास्त घेतल्यामुळं द्राक्षाला पाणी हे मापात झालेलं आहे. आता तुम्ही यातलं आता बऱ्याच शेतकऱ्यांना समस्या असेल की बाबा द्राक्ष आम्हाला मोकळ्या रानात चांगले आलेले नाही किंवा हे तर खाली टोमॅटो लावलंय कसं काय द्राक्ष येऊ शकेल, तर पुढं आपण त्याचा एक आपण व्हिडिओ पुढे देणारच आहोत.
बर बर तसं एक करून म्हणजे तुम्हाला आज देशमुख साहेबांसोबत एक कमिटमेंट माझी की या द्राक्षे संदर्भातला एक वेगळा व्हिडिओ आपण निश्चितपणानं देऊ. आता हे कन्सल्टन्सी तुमच्याकडे आहे द्राक्षेची, टोमॅटोची, ह्यांची केळीची पण या शेतकरी बागल साहेबांची तुमच्याकडे होती, तर हे कसं नियोजन होतं कन्सल्टन्सीचं प्रॉपर? कारण हे जे क्रीचं काम आहे, शेतकरी भरोसा ठेवतो त्यावेळेला हे रिस्क फॅक्टर आहे सगळं असं, तर ही कन्सल्टन्सी कशी चालते, काय अनुभव आहे तुमचा शेतकऱ्यांकडे?
गेल्या 3 वर्षापासून मी यांची द्राक्षी बाग कन्सल्टंट करतोय.
बर.
काय, गेल्या 3 वर्षामध्ये अशी एक परिस्थिती होती की यांचं एक पहिलं साहेब होतं, काय, त्या साहेबांनी यांना आले मार्गदर्शन केलं.
हम्म.
ह्या भागातल्या प्लॉट 2022च्या टायमिंगला बागा बऱ्यापैकी फेल जायचं हे होता, वेळ होती.
हम्म.
मग त्या टायमाला शेतकऱ्यांनी त्या साहेबांनी बाग सोडून दिली यांची, आले नाहीत कन्सल्टिंग करायला.
हम्म, हम्म.
मग ह्यांना माझ्याबद्दल एकदा शेतकऱ्याकडनं माहिती मिळाली, मी आलो बघितलं, प्लॉट सक्सेस करून दिला.
हम्म. हम्म.
पहिल्या वर्षी झालं, दुसऱ्या वर्षी त्यांना 20 टन माल काढून दिला, तिसऱ्या वर्षी त्यांना माल काढून दिला चांगल्या पद्धतीचं.
हम्म.
आणि कंटिन्यू त्यांनी जी माझ्याबद्दल जे हे होतं, आत्मीयता होती, ती विश्वास होता की बाबा ही माणूस काहीतरी करू शकतो, मग त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला.
हम्म, हम्म. बरोबर.
मग आता ही टोमॅटो पीक लावण्यापाठीमागचा पण तोच रिझन आहे काय की साहेब मला ह्यातलं काय माहिती नाही, तुम्ही जर 100% मार्गदर्शन करत असाल तर मी करतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी काय केलं, चालतं ठीक आहे तुम्ही लावा, 100% सक्सेस करून द्यायचं माझ्याकडे लागलं.
हम्म.
तर अशा सुरू राहिलं.
कन्सल्टंटच्या बद्दल एक आरोप असतो तुम्हाला, आता तुम्ही कन्सल्टंट आहे म्हणून विचारतो की कन्सल्टंट असं असतं का की शेतकऱ्याला कन्सल्टंट फसवतो का? ती शेतकरी जर शेतकरीकडे हो, जरा शेतकरी येत आहेत आमचा बागल साहेब, बागल साहेब सांगतील तिकडे
शेतकरी
हो.
मुद्दामून त्यांना व्हिडिओमध्ये घेतोय. कारण काय तर ते कन्सल्टंटवर एक प्रामुख्यानं मोठा आरोप आहे की कन्सल्टंट लोक येते ती आणि फसवते. आता तुम्हाला मागे ते झटका, आता ही ओळखायचं का शेतकऱ्यांना चांगलं कन्सल्टंट कुठलं?
नाही नाही, पण ते आता कसं झालं, बाहेर गावून येण्यापेक्षा आमच्या तालुक्यातलंच आहे.
हा.
तर त्यामुळं इथनं आता गादीगाव काशीगाव हे 10 किलोमीटर अंतर आहे, तर जवळ अंतर आहे.
हम्म. हा.
त्यामुळे बाहेरचे लोक येऊन फसवते, ही बरोबर आहे. मलाही फसवलंय.
हम्म, हम्म, हम्म.
मलाही ते काय झालं की उन्हाळा छाटणीला आले, ठरलं आमचं 10,000 रुपये त्यांना एक वर्षाचं, तर ते त्या पिकाच्या टायमाला आलंच नाहीत.
हम्म. हा.
पण हे आता कसं झालं, माझ्याकडे मी बाग काढणार होतो, ते 4 वर्ष झालं माझ्याकडे साहेब आले, आमच्या गावातलं उद्धव बागल म्हणून त्यांनी त्यांचं यांचं आमचं जुळलं.
हम्म, हम्म. हम्म.
आज 4 वर्ष झाले यांच्या मार्गदर्शन करतोय, कष्ट करतो, हे जे सांगेल ते मी आणून करतो सगळं बागात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
मला काय जास्त यातलं लिहिता वाचता येत नाही. जे साहेबांनी सांगेल ती मी आणून मारलेला असणार. हो.
ठीक आहे, म्हणजे थोडस बघा.
नाही नाही, चांगली साहेब ही चांगलीच आहे ती, फसवणारी फसवणारच आहे ती, असं आहे.
हा हा म्हणजे ते शेतकऱ्यांना जरा त्याला फिल्टर लावावा लागतो जरा, चांगला वाईटाचा काय आहे ते असं.
हा हा, ते त्यांना थोडं ओळखून घेतलं पाहिजे.
अगदी, कारण काय जवळपास सगळ्या धंद्यात म्हणजे काय तुम्ही अध्यात्मात घ्या फसवणारी माणसं आहे ती, देवाधर्मात फसवणारी माणसं, शेतीत फसवणारी माणसं, ही फसवेगिरी सगळ्या व्यवसायात चालू आहे.
हा.
जरा तुम्ही थोडंसं आला, आता ह्यांनी काय म्हणले की ही मायापासून 10 किलोमीटरवरचा माणूस आहे, म्हणजे काय नुकसान झालं किंवा आलाच नाही तर हे 10 किलोमीटर ह्याला पकडू शकते, हे काय करताय तुम्ही, कसं कसं काय काय नाही.
सगळं व्यवस्थित. हा
आणि हा माणूस पण इथं आपल्या आजूबाजूच्या भागातल्या बाग आहे, त्या फेल गेलेली बाग सक्सेस करून दाखवतो. ह्याचा अर्थ हे विश्वासानं जोडलेलं ट्युनिंग आहे.
हा
थोडं कन्सल्टंटच्या बाबतीमध्ये बघा, हे लागणार आहे ती म्हणजे नर्सरी तुमच्या भावाची आहे, इथं माझ्या ओळखी मित्र आहेत ते माझे.
हो.
शेतकऱ्यांना जसे शेतकरी शेतीमध्ये शेतकरी हा महत्वाचा घटक आहे, तसाच कंपनी हा महत्वाचा घटक आहे. कारण सीड प्रोडक्शन कोण करणार? शेतकरी शेतकऱ्याचं स्वतःचं वाण निर्माण करू शकत नाही, तेवढी प्रोडक्शन क्षमता त्यामध्ये नसते, तेवढं तंत्रज्ञान आपल्याकडे नसतं, तेवढे पैसे, तेवढं R&D विभाग आपल्याकडे नसतो, त्यामुळे कंपनी लागणार आहे. प्रत्येक शेतकरी स्वतः नर्सरी उभा करू शकत नाही, भांडवलाचा अभाव असतो, क्षेत्राचा अभाव असतो, त्यामुळे नर्सरी तुम्हाला लागणार आहे. प्रत्येक शेतकरी स्वतः कन्सल्टंट होऊ शकत नाही, कारण त्यामागं 100 व्याप आहेत आणि तो एका पिकातला तज्ज्ञ होऊ शकत नाही, त्यामुळे कन्सल्टंट लागणार.
हो,
त्यामुळं कुठंतरी शेतीमध्ये शेतकरी महत्वाचा घटक आहे, कंपनी महत्वाचा घटक आहे, नर्सरी महत्वाचा घटक आहे, कन्सल्टंट महत्वाचा घटक आहे, गावातला दुकानदार तो सुद्धा महत्वाचाच घटक आहे.
महत्वाचं
आणि या सगळ्या घटकांनी जर एकमेकांबद्दल आत्मीयतेनं काम केलं तर मला वाटतं ही शेती चांगली होऊ शकते.
चांगली.
ह्यातल्या कुठल्या तर एखाद्या घटकाने दुसऱ्या घटकाला जर फसवायचा प्रयत्न केला तर शेतीमधलं नुकसान आणि शेतीमधलं नुकसान, आणि विशेषतः माझी इथं कन्सल्टंट असताना सुद्धा कन्सल्टंट बांधव असतील, दुकानदार असतील, नर्सरी बांधवांना देखील विनंती आहे आणि शेतकऱ्याला सुद्धा. कारण काय साहेब माहिती आहे का, शेतकरी मी बरेच वेळा असे शेतकरी बघितले की 20-20 वर्ष शेती करते ती, 20-20 वर्ष शेती, आणि त्यांना माहित नसते आपल्या शेतात काय झालं.
हो.
आणि गावात कुठे 2 वर्षापूर्वी BSc agri झालेल्या पोरांना दुकान टाकलेलं असते, त्याला नेऊन फाटे दाखवते, पानं दावते, या पानावर काय रोग पडलाय म्हणून.
हा
आता ती 2 वर्षापूर्वी BSc agri झाले, तुम्ही 20 वर्ष झाले शेती करताय आणि तुम्ही त्याला विचारता ह्या काय पडले म्हणल्यावर कसं होणार.
नाही बरं
त्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांनी सुद्धा अलर्ट राहिलं पाहिजे, थोडं लिहायला शिकलं पाहिजे. अशी कन्सल्टंट लोक आली की काय होतंय, काय सांगते ती, कसं सांगते ती, नाहीतर ह्याला फी दिली आहे, आता तू माझी बाग आण आणि मी निवांत होतो, असं करून चालणार नाही.
बरोबर. नाही तर तसं नाही तसं.
त्यात काय होतंय, कसं होतंय याचा नीटनेटका जर अभ्यास केला तर निश्चितपणानं शेतीमधनं फायदा होऊ शकतो. त्यामुळं एकमेकांना दोष देण्यापेक्षा, एकमेकांचे शत्रू म्हणून उभा राहण्यापेक्षा, परस्परांच्या विरोधात उभा राहण्यापेक्षा सगळ्यांनीच हातात हात घालून जर नैतिकतेनं काम करायला ठरवलं, शेतीकऱ्यानं शेतीनिष्ठेनं, कन्सल्टंटनं कन्सल्टन्सी निष्ठेनं, दुकानदारानं व्यवसाय निष्ठेनं, नर्सरी बांधवांना रोपनिर्मिती निष्ठेनं आणि कंपनीनं बियाण्याच्या निर्मितीनं, औषधा निर्मितीमध्ये जर निष्ठा दाखवली, नैतिकता दाखवली तर ही शेती आपण समृद्ध करू. आज बागल साहेबांना ज्या पद्धतीनं हे उत्पन्न घेतलंय, आज 6 लाख रुपये म्हणतात का, तर 20 टन माल निघेल, 30 रुपये किलो दर मिळेल. मी म्हणतो राहू द्या 6 लाख रुपये, 15 टन माल निघेल असं आपण धरलं आणि पुन्हा 30 रुपयांचा दर धरला तर 15 ते 45, 4.5 लाख रुपये होते. 50,000 रुपये जर खर्च सोडला, कारण दोन्हीची औषधांनी कॉमन वापरली तर 4 लाख रुपये कोण आपल्याला एवढ्या दिवसामध्ये शेतीमध्ये द्यायला लागले?
हो चांगलं जो बाग एवढं उत्पन्न निघतं माझं.
ह्या द्राक्षीच्या खर्चात आणि बाकीच्या शेतीच्या खर्चात जरी हे टोमॅटोच्या आंतरपिकाने काढलं तरी सुद्धा शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा फायदा आहे.
हो.
त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बऱ्याच वेळा मला बरेच शेतकरी सांगतात की तुम्ही उत्पन्न सांगत जाऊ नका किंवा तेवढं उत्पन्न होतं का. उत्पन्न हा सरासरीचा आकडा असतो, तो तुम्ही व्हिडिओला टायटल म्हणून किंवा थीम म्हणून असतोय. मेन गाभा असतो की या शेतीच्या संदर्भातली टेक्नॉलॉजीची माहिती असेल, प्रयोगाची माहिती असेल, शेतीमधली सकारात्मकता वाढवण्याचा प्रयत्न असेल, याच्यासाठी जे आपले व्हिडिओ असतात. खूप वेळा कमेंट येते की शेतकऱ्याचे उत्पन्न दाखवू नका म्हणून, शेतकऱ्याची दुःख दाखवा म्हणून. दुःख आपण दाखवतच असतो, परंतु या ऊर्जा देणाऱ्या आणि प्रेरणा देणाऱ्या गोष्टी जर नाही त्या सांगितल्या तर शेतीमधली नकारात्मकता वाढत जाऊन उद्या तरुण पोरं शेतीमध्ये येणार नाही ती. उद्या जर तरुण पोरांनी, चांगल्या माणसाने जर शेतीत यायचं असेल तर शेतीत सुद्धा चांगले दिवस आहेत हे दाखवावं लागेल. म्हणजे आमची जबाबदारी आहे मीडिया म्हणून. म्हणून सतत सकारात्मक गोष्टी दाखवत असतो. तुम्ही देशमुख साहेबांमुळे मला आजचा प्लॉट पाहण्याची संधी आली. तुमची मेहनत दिसते. मगाशी हा बाबा हे आता कपडे घालून आलाय, पळत पळत गेलता जुने कपडे घालून ह्याच्यातनं. त्यामुळं मेहनत सगळ्यांचीच आहे, देशमुख साहेबांचे आहे, त्यांचे. या मेहनतीतून असा नवा प्रयोग हा यशस्वी होत असतो. आजचा हा द्राक्षमधला टोमॅटो शेतीचा प्रयोग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अजून कुठले व्हिडिओ झाले पाहिजेत हे आवर्जून कळवा आणि महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार.